एखादा चोर चोरी करतो, पळून जातो, मग त्याला पोलीस पकडतात. ही साधारण आपल्या चिंधी चोरीची प्रोसेस. पण तुम्ही कधी असं ऐकलंय का की एखाद्या चोरीची Guinness Book of the World record मध्ये नोंद झालीये? जास्त शॉक बसायची गरज नाही, कारण हो, अशा जगातल्या अनेक चोऱ्या आहेत की ज्यांची मिस्ट्री ही कधीही उलगडली नाही आणि म्हणूनच त्यांना जगातल्या मोठ्या आणि इंटरेस्टिंग चोऱ्या म्हणून म्हटलं जातं. अशा चोऱ्यांची चक्क Guinness Book of the World records मध्ये नोंद झालीये. कोणत्या आहेत अशा चोऱ्या की ज्यांनी रेकॉर्ड गाठले? काय होतं या चोरांचं डोकं? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कितीही म्हटलं तरी चोरी ही वाईटच, पण शेवटी या वाईट गोष्टीला डोकं लागतं हो, आणि हेच डोकं लावून केलेली चोरी जगाच्या रेकॉर्डमध्ये सुद्धा जाऊ शकते, हे आता सिद्ध झालंय. ते कसं? तर जगातल्या काही मोजक्या चोऱ्यांचं Guinness Book of the World records मध्ये रेकॉर्ड तयार झालेत. आता त्या चोऱ्या कोणत्या आणि कशा केल्या गेल्या त्या चोऱ्या, सविस्तर जाणून घेऊया. पहिली चोरी आहे ती इराक येथील एका बँकमधली. हा व्यवसायात सातत्य ठेवण्याचा विषय होता. मार्च दोन हजार तीन मध्ये इराकचे अध्यक्ष सद्दाम हुसेन यांना माहित होतं की युनायटेड स्टेट्स बरोबर हवाई युद्ध सुरू होणार आहे आणि त्यांना देशभरात जाण्यासाठी रोख रकमेची आवश्यकता असू शकते. इराकमधली जनता बेरोजगारी आणि भुकेनं ग्रासलेली होती आणि तेव्हाच बगदादमधील सेंट्रल बँक ऑफ इराकमध्ये काही लूट सुरू झाली. त्यांच्याकडे कोणतेही हत्यार नव्हतं, तर एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीत इराकचे अध्यक्ष सद्दाम हुसेन यांनी बँकेतील पैसा होणाऱ्या युद्धामुळे सुरक्षित ठिकाणी हलवायचा आहे आणि त्यासाठी तो बँकेतून हलवावा लागेल असं सांगितलं होतं. त्यानुसार युएस चलनात एक बिलियन डॉलरची मागणी करण्यासाठी लुटारूंची एक टीम बँकेत पोहोचली. आता इराकचे अध्यक्षच ऑर्डर देतायत म्हटल्यावर ती बँकेची मॅनेजमेंट टीम आणि मॅनेजर तरी काय करणार? बँकेनं स्वतःहून यासाठी परमिशन दिली. त्यानंतर क्रूने पैसे तीन ट्रकमध्ये लोड करण्याचं काम केलं आणि अठरा मार्च रोजी पहाटे चार वाजता युनायटेड स्टेटनं इराकवर बॉम्बफेक सुरू केल्यानंतर काही तासांना तिथून निघून गेले. मिलिटरी डॉट कॉमच्या म्हणण्यानुसार सद्दाम हुसेन हा देशाच्या प्रशासनाच्या प्रत्येक पैलूवर, केंद्रीय बँक आणि इतर आर्थिक संस्थानांवर वैयक्तिक थेट नियंत्रण असलेला एक पूर्ण हुकुमशहा होता. इराकवर दोन दशकांहून अधिक काळ सत्ता गाजवताना एक अब्ज डॉलर्स हा सद्दाम हुसेनचा स्वतःचा वैयक्तिक निधी असू शकतो. असं असलं तरी या चोरीच्या चौकशी दरम्यान सद्दाम हुसेन यांनी अशी कोणतीच ऑर्डर न दिल्याचं सांगितलं होतं. ही चिठ्ठी लुटारूंना सद्दाम हुसेन यांचा मुलगा हुसे हुसेन यांना दिली होती. चौकशीनंतरही रक्कम कधीही सापडली नाही, पण ही चोरी चक्क बँक मॅनेजरच्या परवानगीनं झाली होती. ही झाली पहिली नोंद. आता दुसरी नोंद कोणती? तर ती होती ग्रेट ट्रेन रॉबरीची. सरते शेवटी चोरीची रक्कम ही मोठी चोरीची व्याख्या नाही, तर ती ज्या धाडसीपणानं आणि चातुर्यानं केली जाते. हा कोट तुम्हाला the great robbery या पुस्तकात पाहायला मिळेल. आता ही चोरी ही अशीच झाली होती का? तर हो, यामागे डोक्याचा कमालीचा वापर केला गेला होता. आता नेमकी काय होती ही चोरीची घटना?
तर आठ ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट रोजी इंग्लंडमध्ये घडलेली the great train robbery ही ब्रिटिश इतिहासातील सर्वात धाडसी चोरींपैकी एक. पंधरा दरोडेखोरांच्या टोळीनं Glasgow London Royal Mail train Buckinghamshire मधील ब्रिडगो ब्रिज जवळ अडवली. दोन पूर्णांक सहा मिलियन डॉलर, जे आजच्या अंदाजे सत्तर हजार मिलियन डॉलर इतके, ज्याची तेव्हा चोरी झाली होती. या टोळीनं सियर्स क्रॉसिंग येथे ट्रॅक साईड सिग्नल मध्ये छेडछाड केली, ज्यामुळे ट्रेन अनपेक्षितपणे थांबली. ड्रायव्हर जॅक मिल्सनं ट्रेन थांबवली तेव्हा त्याच्यावर जबरदस्ती झाली आणि त्याच्या डोक्यावर धातूच्या पट्टीनं वार करण्यात आले, ज्यामुळे तो अर्धवट बेशुद्ध झाला. त्यानंतर दरोडेखोरांनी ट्रेन ब्रिडगो ब्रिजवर हलवली, जिथे त्यांनी दोन पूर्णांक पाच टन पैसे असलेली एकशे वीस पोती वेटिंग ट्रक मध्ये उतरवली. पैसे हँडओव्हर करण्यासाठी टोळीनं मॅन्युअल चेन तयार करून संपूर्ण ऑपरेशन जलद आणि व्यवस्थित पार पाडलं. आता ही चोरी पकडली कशी गेली? तर लुटारूंनी पोती लँड रोवर्स मधील फार्म हाऊस मध्ये नेली, जिथे त्यांनी लूटमार केली. त्यानंतर त्यांनी सहा चोरांना फार्म हाऊस जाळण्यासाठी अपॉइंट केलं, पण त्यांनी तिथे बरेच बोटांचे ठसे सोडले. आता चोरी करताना चोर नेहमीच काहीतरी चूक करतो या सोकॉल्ड वाक्यानुसार पोलिसांना हे ठसे सापडले आणि ही चोरी पकडली गेली. पण ही चोरी नंतर इतकी प्रसिद्ध झाली की त्यावर the great train robbery नावाचा पिक्चर निघाला आणि अनेक पुस्तकही प्रकाशित झाली. आता जगातील तिसरी चोरी जिची Guinness Book of the World record मध्ये नोंद झाली ती म्हणजे अँटवर्प डायमंड चोरी. अँटवर्प बेल्जियमच्या मध्यभागी हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेलं शहर. फेब्रुवारी दोन हजार तीन मध्ये इथे एक भयंकर गुन्हा उघडकीस आला, ज्यामुळे उद्योगाचा पाया हादरला आणि पुढील अनेक वर्ष तपासकर्त्यांना गोंधळात टाकलं गेलं. ही कथा आहे ज्याला शतकाची चोरी असं नाव दिलं गेलंय. एक अत्यंत काळजीपूर्वक प्लॅन्ड आणि निर्दोषपणे अंमलात आणलेला दरोडा, ज्यामध्ये जगातील सर्वात सुरक्षित तिजोरींपैकी शंभर डॉलर मिलियन किमतीचे हिरे, सोने आणि दागिने गायब झाले होते. त्याचं झालं असं की अँटवर्प डायमंड सेंटर, शहराच्या डायमंड जिल्ह्यातील किल्ल्यासारखी इमारत, इथे एक तिजोरी ठेवली होती जी अभेद्य मानली जात होती. Infrared heat detector, Doppler radar, magnetic field आणि भूकंपीय सेन्सर यासह अत्याधुनिक सुरक्षा उपायांच्या दहा स्तरांद्वारे संरक्षित वॉल्टमध्ये शंभर दशलक्ष हिरे ठेवले होते. लिओनार्डो नावाचा एक इटालियन व्यक्ती या चोरीचा मास्टर माइंड असल्याचं बोललं जातं. लिओनार्डो अँटवर्पच्या जवळच्या समुदायात एक प्रतिष्ठित हिरे व्यापारी म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. आता या चोरीची कथा हॉलिवूडच्या स्क्रिप्टलाही लाजवेल अशी आहे. स्प्लिट सेकंड टायमिंग आणि थेट क्राईम थ्रिलर मधील पात्रांच्या कास्टने भरलेलं हे प्लॅनिंग एखाद्या डोकेबाज व्यक्तीशिवाय कोणालाही शक्य नाही. या लिओनार्डोनं अँटवर्प डायमंड सेंटरचं ऑफिस भाड्यानं घेतलं. दोन वर्षाच्या कालावधीत लिओनार्डोनं केंद्राची दिनचर्या, सुरक्षा प्रोटोकॉल आणि भेद्यता याचा बारकाईनं अभ्यास केला. यावेळी त्यानं एक्सपर्टची एक टीम एकत्र केली. सेफ्टी लॉक्स उघडण्यासाठी ते सगळेच एक्सपर्ट्स होते. इथे दी मॉन्स्टर होता, एक तज्ज्ञ सेफ क्रॅकर, दी जीनियस, एक हुशार अलार्म विषय तज्ज्ञ, चावीचा राजा, एक मास्टर लॉक स्मिथ आणि वेगवान संघाचा गेटवे ड्रायव्हर. त्यांनी मिळून एक क्रू तयार केला जो अनेकांना अशक्य वाटलेलं काम पूर्ण करण्यासाठी सक्षम होता.
संघाची तयारी जोरदार होती. त्यांनी इमारतीचं ब्लू प्रिंट मिळवलं, सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या वेळापत्रकाचा अभ्यास केला आणि सराव करण्यासाठी तिजोरीच्या दरवाजाची कॉपी मिळवली. कोणतीही डिटेल्स दुर्लक्षित करण्याइतपत लहान नव्हती. ते अगदी गोदामात तिजोरीकडे जाणाऱ्या कॉरिडॉरची कॉपी बनवण्यापर्यंत गेले, ज्यामुळे त्यांना त्यांच्या हालचालींचा अचूक अभ्यास करता आला. त्यांच्या योजनेतील सर्वात महत्त्वाच्या घटनांपैकी एक म्हणजे वॉल्टचा सुरक्षा कॅमेरा. त्यांनी थेट फुटेजला रिकाम्या वॉल्टच्या लूपनं बदलून कॅमेऱ्याचं फीड हायजॅक करण्याचा मार्ग शोधून काढला. पंधरा फेब्रुवारी दोन हजार तीनच्या रात्री टीमनं त्यांची योजना कृतीत आणली. त्यांच्या इनहरंट नॉलेजचा वापर करून त्यांनी कोणताही अलार्म न लावता इमारतीत प्रवेश केला. ते तिजोरीपर्यंत पोहोचले, जिथे त्यांना त्यांच्या पहिल्या मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागला. ती म्हणजे सेंटरची सेफ्टी लॉक सिस्टीम. पण पठ्ठ्यांनी त्यांच्या चोरीसाठीच्या नॉलेजचा वापर करून ही सगळी लॉक सेफली तोडली. सुरक्षा यंत्रणा हातबल झाल्यानंतर चोरट्यांनी त्यांचं काम सुरू केलं. त्यांनी सर्वात मौल्यवान वस्तू काळजीपूर्वक निवडून एकशे एकोणनव्वद पैकी एकशे तेवीस सुरक्षित ठेव बॉक्स उघडल्या. हिरे, सोने, दागिने आणि रोकड हे सर्व पद्धतशीरपणे पॅक केलं होतं. हा माल इतका मोठ्या प्रमाणात होता की ते ते सर्व वाहून नेऊ शकले नाहीत. काही वस्तू जमिनीवर विखुरलेल्या राहिल्या. वेळ आपला शत्रू आहे हे लक्षात घेऊन टीमनं रात्रभर काम केलं. जसजशी पहाट जवळ आली, त्यांनी सक्तीच्या प्रवेशाची कोणतीही स्पष्ट चिन्ह न सोडता पळ काढला. सकाळी तिजोरी उघडेपर्यंत चोरीचा संपूर्ण प्रकार उघडकीस आला नाही. आता अर्थात या चोर बाबांनी त्यांचं डोकं हे चांगल्या कामात लावलं असतं तर ते वेगळ्या कारणानं प्रसिद्ध झाले असते. पण ही चोरी सुद्धा रेकॉर्डमध्ये ठेवण्यासारखी झाली आणि Guinness book of the record मध्ये या तिन्ही चोऱ्यांची नोंदही झाली. या चोऱ्यांवर अनेक चित्रपट, वेब सिरीज बनल्या. यातल्या काही चोऱ्या पकडल्या गेल्या तर काहींमध्ये चोर पोलिसांचा खेळ अजूनही सुरू आहे. बाकी या चोऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला अजून अशी कोणती गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स माहिती आहेत आणि अशा कोणकोणत्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स बद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.